लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारांची यादी जाहीर, महाराष्ट्रातील जागांबाबत मोठा सस्पेन्स. बातमी आहे मुंबईवरून. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने आपली पहिली यादी जाहीर केलेली आहे. या यादीमध्ये सोळा राज्यातील एकशे पंच्याण्णव जागांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्राचा समावेश नाही, त्यामुळे मोठा सस्पेन्स आता वाढलेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह चौतीस केंद्रीय मंत्र्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्रातून कोणत्या उमेदवाराची नावे जाहीर होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र पहिल्या यादीमध्ये सोळा राज्यांची यादी जाहीर करण्यात आली, तरीही महाराष्ट्रातील एकही उमेदवाराचं नाव नाही. पहिल्या यादीमध्ये सोळा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशातील एकशे पंचेचाळीस जागांचा निर्णय झालेला आहे. नरेंद्र मोदी वाराणसी आणि अमित शहा हे गांधीनगर येथून निवडणूक लढवणार आहेत. चौतीस केंद्रीय मंत्री आणि राज्यमंत्री यांची नावे या यादीत आहेत. यामध्ये लोकसभा अध्यक्षांचं नाव आहे आणि एका माजी मुख्यमंत्र्याचं नाव आहे. अठ्ठावीस मातृशक्ती महिला, पन्नासपेक्षा कमी वयाचे सत्तेचाळीस उमेदवार, अनुसूचित जाती सत्तावीस, अनुसूचित जनजाती अठरा, ओबीसी सत्तावन्न अशा विविध वर्ग, समाज आणि जातींना या यादीत प्रतिनिधित्व देण्यात आलेलं आहे, असं विनोद तावडे यांनी सांगितलं आहे. पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्रातील एकही उमेदवाराची भाजपने घोषणा केली नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादी सोबत असल्यामुळे जागा वाटपाबाबत अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. त्यामुळे पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्रातील कोणत्याही उमेदवाराचं नाव दिसत नाही. महाराष्ट्रात असलेल्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये भाजप किती जागांवर लढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आधीच सांगितले की शिवसेनेचे उमेदवार हे धनुष्यबाण आणि राष्ट्रवादीचे उमेदवार हे घड्याळ या चिन्हावर लढणार आहेत. दरम्यान महायुतीमध्ये आता हालचाली वाढायला सुरुवात झालेली आहे. काही जागांवरून महायुतीमध्ये कुस्ती होण्याची शक्यता आहे, कारण तिथे कोणताही उमेदवार मागे हटायला तयार नसल्याचं दिसत आहे. त्यामुळे आता महायुती यावर कशा प्रकारे तोडगा काढते याकडेच राज्यासह सगळ्या देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.